रामनगर हनुमान गल्ली सरकारी हिरिया प्राथमिक शाळेत दारूच्या नशेत घुसून शिक्षकांना व एस डी एम सी सदस्यांना शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी रामनगर निवासी राजू मिराशी यांच्याविरुद्ध एस डी एम सी समिती आणि शिक्षकांनी रामनगर पोलिसात तक्रार दाखल केली असून शाळेला सुरक्षा देण्याची मागणी केली आहे. धमकीमुळे विद्यार्थी आणि शिक्षकही भीतीच्या छायेखाली आहेत. शुक्रवारी दुपारी राजेश मिराशी हा तरुण दारूच्या नशेत शाळेत पोहोचला. तिथे उपस्थित शिक्षक, मुख्याध्यापक तसेच एस डी एम सी अध्यक्षांना चाकूने मारण्याची धमकी देत होता. त्याने तीन चाकू सोबत आणले होते. शाळेत प्रवेश केल्यानंतर त्यांच्याशी उपस्थितांमध्ये शाब्दिक वाद झाला. वादानंतर संतापाच्या भरात राजू मिराशी मिराशीने स्वतःच्याच पोटात चाकू खुपसून घेतला. एक चाकू पोटात खुपसून घेतल्यानंतर दुसरा चाकू हाती घेऊन शिक्षकांना पुन्हा शिवीगाळ करीत होता. तोपर्यंत घटनास्थळी पोलीस व नागरिक जमा झाले. त्यावेळी हुशारकी दाखवत पोलिसांनी त्याच्याकडील चाकू काढून घेऊन त्याला तातडीने एकशे आठ रुग्णवाहिकाद्वारे सरकारी रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर अधिक उपचारासाठी त्याला बेळगाव येथील रुग्णालयात हलवण्यात आले. शिक्षकांना शिवीगाळ करणे व जीवे मारण्याचे कारण अजूनही स्पष्ट झालेले नाही. मात्र या प्रकारामुळे शाळेतील विद्यार्थी आणि मुलांचा जीव धोक्यात आला आहे. त्यामुळे एस डी एम सी समितीचे अध्यक्ष साजीकुमार नायर यांच्या अध्यक्षतेखाली आज शाळेत पालकांची बैठक घेऊन या विषयावर चर्चा केली.
गेटीच्या बाहेर. तू गेटीच्या बाहेर इल्ला का म्हटलं? तू गेटीच्या बाहेर. तू जास्ती मका ते सांगू नका.
त्यानंतर राजू मिराशी यांच्यावर कारवाई करण्याबरोबर शाळेला सुरक्षा पुरवण्याची मागणी केली आहे.
तू अध्यक्ष बघ, मी बी कार्यदर्शी असा, कळलं तुका? तू फक्त हिडिया या हनुमान गल्लीचो कार्यदर्शी.
त्यासाठी रामनगर पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली असून या प्रकरणी रामनगर पोलीस अधिक तपास करीत आहेत.
काय दाखव तुका मी काय करतो मी दाखव तुका काय करतो मी तुका दाखव.